व्यासपीठावर उपस्थित अ, अनघा मॅडम आणि सर्व उपस्थित सर्व अधिकारी वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्र, सर्वांना नमस्कार. मी मॅडमसारखं काही गुड स्पीकर नाही आहे, तेवढी माझ्याकडनं अपेक्षा करू नका. हा, मी पोस्ट मिळवली, माझा संघर्ष काय इतकं मोठा नव्हता. मॅडमच्या संघर्षाला माझा सलाम आहे. आणि मी थोडक्यात अभ्यासाबद्दल बोलतो. खांडेकर सर तुम्हाला काय करायचं नाही ते बोललेत, मी थोडं मी काय केलंय, मी आज इथं आहे तेवढंच बोलतो. माझं इंट्रोडक्शन देतो, काही जणांना माहिती असेल मी, काही जणांना माहिती नसेल. माझं नाव सुनील मल्लिकार्जुन टाकळे. मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील एका खेडेगावचा आहे. आणि माझं मूळचं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषदमधून मी पूर्ण केलं आहे. हायस्कूलचं शिक्षण गावातीलच एका हायस्कूलमध्ये पूर्ण केलं आहे. आणि मी अकरावी बारावी सायन्स सोलापूरमधील एका महाविद्यालयातून मी अकरावी बारावी सायन्स एज्युकेशन घेतलं आहे. आणि बारावीनंतर काय करायचं हा विचार माझ्या पुढे होता. हुशार होतो, दहावीला चांगले मार्क होते, बारावीला पण चांगले मार्क होते, पण इंजिनिअरिंगला जायचं म्हटल्यावर तेवढी फी भरायची ताकद माझ्यात माझ्या म्हणजे आमच्यात नव्हती. मेडिकल तर मला काही झेपत पण नव्हतं आणि फीस पण भरायची ताकद नव्हती. म्हटलं त्या दोन्ही फील्ड तर माझ्यासाठी स्किप झाले होते. करायचं काय तर एक तर B S C, B A, B com, नाहीतर असं काहीतरी प्रोफेशनल डिग्री तर मला जमत नव्हतं, तेवढी बी भरा फी भरायची ताकद नव्हती. मग नंतर विचार केला की बाबा एम पी एस सीसाठी जास्ती पैसे लागत नाही आहेत, मग एम पी एस सी करायला पाहिजे आपण. मग बारावीनंतर मी पुण्याला आलो, बी एस सीला ॲडमिशन घेतलो मॉडर्न महाविद्यालय शिवाजीनगरच्या एका कॉलेजमध्ये. मग फर्स्ट इयरला एन्जॉय केलो, पुण्याला पुण्याच्या पुण्याच्या एन्व्हायरमेंटशी अडॅप्ट करून घेतलो. पहिल्या वर्षी काय अभ्यास वगैरे काय केलं नाही, फक्त कॉलेज आणि मी आणि माझं पुणे तेवढंच मी फक्त एन्जॉय करत होतो. फक्त राहणं, खाणं, कॉलेजला जाणं तेवढंच केलंय. आणि सेकंड इयरला आल्यानंतर थोडाफार म्हटलं बाबा कॉलेजचा अभ्यास काही एवढा लोड नाही आहे, थोडाफार आपण अभ्यासाला सुरुवात करायला काय हरकत नाही. मग मला दिवस पण आठवतो, मी सदाशिव पेठेत दहा जून दोन हजार अठरा रोजी पहिल्यांदा पेठेत आलतो आणि दहा जून दोन हजार अठराला मी पहिल्यांदा लॅबमध्ये एका दुसऱ्या लॅबमध्ये मी अभ्यासाला चालू केलं होतं, बेसिक रिडिंग करायला थोडा थोडं थोडं. तर सेकंड इयरला थोडा थोडा अभ्यासाचा ओढा चालू झाला. म्हणजे संतोष मेत्रे माझे बरेच मित्र होते, मी त्यांच्याकडनं अभ्यास कसं करायचं आणि कशा पद्धतीनं आपलं अभ्यासाला युटिलाइज करायचं शिकत होतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, मी कुठलाही क्लास केलेला नाही आहे, ना मराठी ना इंग्लिश ना कुठलंही एक सिम एक, एक साधं सिंगल क्लास मी केलेलं नाही आहे. Because of माझे सगळे चांगले मित्र मला भेटले होते, त्यांच्याकडनं मी गाईड घेत होतो की कशा पद्धतीनं अभ्यास करायला पाहिजे म्हणून. आणि मी दोन हजार अठरापासून माझा अभ्यास सुरू केला. दोन हजार वीसला माझी डिग्री झाली, तीन वर्षाची डिग्री होती. वीस नंतर कोविड कोविडचा पिरियड होता, मग अभ्यास एका लेवलपर्यंत पोहोचला होता. I think fifty percent माझा अभ्यास तेव्हा कव्हर झाला होता. मी सगळ्यात आधी दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या मिडलपर्यंत पूर्ण माझं बेसिक रिडिंगवरती माझा फोकस होता. मी पूर्ण स्टेट बोर्डचे सगळे पुस्तकं नाही म्हटल्यावर दहा वेळा वाचले होते. मी माझ्या मित्रांना विचारायचो, अरे मी काय वाचू, तो बोलणार परत एकदा स्टेट बोर्ड वाच, ते झालंय परत काय ते बोलणार परत एकदा स्टेट बोर्ड वाच. कंटिन्यू मला ते बेसिक रिडिंगवरती काम करायला सांगायचे. मी हुशार असून देखील मी दहा वेळा स्टेट बोर्ड वाचलेले आहेत सगळे सगळे विषयाचे. दोन हजार एकोणीसच्या मिडलपर्यंत मी माझा सगळा म्हणजे जवळपास बेसिक अभ्यास माझा पूर्ण करून घेतला होता. दोन हजार वीसमध्ये थोडीशी फायनल इयर होती, मग कॉलेजचा अभ्यास पण थोडा मला करावा लागत होता, प्रॅक्टिकल वगैरे जायचो मी रेग्युलरली कॉलेजला.
त्यानंतर दोन हजार वीसमध्ये कोविड कोविडमध्ये सगळे घरी गेलो. मग दोन हजार वीसमध्ये मी डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये पोस्ट मास्तर म्हणून मी म्हणजे I mean postman म्हणून मी नोकरी जॉईन केलो गावाकडे दहावीच्या मार्क्सवरती. तुम्हाला माहिती असेल काही जणांना. मग मी पोस्टमन म्हणून जॉब करत करत गावाकडे अभ्यास देखील चालू करत केला होता. कोविडमध्ये काय अभ्यास नाही केला, एक वर्ष मी देखील निवांतच होतो, काय अभ्यासाने माझा काही संबंध नव्हता, तुटलेला होता. दोन हजार वीसला कंबाईन दिलो, अभ्यासात अभ्यासात एकदम मोठा खंड पडला होता म्हणून मी कंबाईन पास नाही होऊ शकलो. पहिला एक्झाम होता माझा तो, म्हणजे दोन हजार वीसची कंबाईन. मग एक दोन मार्कांनी माझी प्रिलिम गेली. तेव्हा मी विचार केला की बाबा थोडाफार अभ्यास चांगला झालेला आहे, मग जॉबकडे फोकस केल्यावर थोडा अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकतो, म्हणून मी जॉबला थोडं लिव्ह घ्यायचं ठरवलं. एक दोन तीन महिने लिव्ह घेतलो दोन हजार एकवीसमध्ये. दोन हजार एकवीस एकवीसची राज्यसेवेची प्रिलिम चांगल्या मार्काने पास झालो. मग मला कॉन्फिडन्स आला, अरे मी करू शकतो, एवढा काय डि डिफिकल्ट नाही आहे. थोडाफार स्वतःला अभ्यासाशी बांधून ठेवलो, कुठलाही क्लास न करता एकदम प्रॉपर अभ्यास केला. म्हणजे प्रॉपर म्हणजे काय, सगळेजण प्रॉपर करताय मला माहिती आहे, माझे सगळे चांगले मित्र आहेत के सागरशी आणि माझं. मी दोन हजार एकवीसला नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये मी के सागरला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि मी जो जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये मी सुट्टी घेऊन पुण्याला आलतो परत एकदा, म्हणजे अभ्यासासाठी. आणि तेव्हा दोन हजार एकवीसची प्रिलिम मी सगळे पास झालो. राज्यसेवेपासून ते सगळे ग्रुप बी ग्रुप सी मधले सगळे प्रिलिम मी पास झालो, अभ्यास चांगला होता म्हणून. सगळे मेन्स दिलो. दोन हजार एकवीसचे सगळे मेन्स माझे गेले, कारण थोडाफार काहीतरी मिस होत होता की कुठे चुकत होतो मला कळत नव्हतं. अभ्यास तर चांगला करत होतो, पण थोडा कुठे ना कुठे एक दोन मार्काचा मिसमॅच होत होता पोस्ट निघण्यामध्ये वगैरे. आणि दोन हजार एकवीसला राज्यसेवेची सॉरी एस टी एची मोठी ॲड होती सहाशे नऊची. मग मला वाटलं बाबा झाली आपली पोस्ट फिक्स, आपण थोडासा चांगला अभ्यास करूया. मग एस टी एला खूप चांगला अभ्यास केला. बरेच माझे मित्र देखील माझ्यासोबत त्यावेळी मेन्सला होते. मग त्यांच्या गायडन्समध्ये म्हणा किंवा त्यांच्यासोबत मी अभ्यासाला चालू केलो. इथं केसारलाच होतो तेव्हा. राज्यसेवे सॉरी एस टी एची मेन्स माझी फायनल पोस्ट माझी झिरो पॉईंट पाच मार्कांनी परत हुकली. एवढा अभ्यास करून देखील माझा झिरो पॉईंट पाचनी पोस्ट हुकली. अख्खं पेठ तेव्हा म्हणजे सेलिब्रेशन करत होतं. मला थोडा दुःख झाला, अरे थोडं काहीतरी बेटर केलं असतं तर आज मी पण पोस्ट होल्डर झालो असतो. थोडा एक दोन चार दिवस नर्वसनेसमध्ये गेला माझा. माझे सगळे मित्र तेव्हा सगळे सेलिब्रेशन सोडून माझ्या रूममध्ये येऊन बसले, अरे ठीक आहे जाऊ दे, म्हणजे थोडंफार त्यांना वाईट वाटलं, अरे एवढा हुशार होता आणि थोडक्यात गेला त्याचा पोस्ट म्हणून. आणि मी तेव्हाच ठरवलं की ठीक आहे होणारच आहे. माझ्यापेक्षा माझ्या सिनियर मित्रांकडे मी बघितलं, अरे त्यांचं चालू आहे, मी मी पण अजून करावं थोडंफार, कारण मला जॉबचं पण मॅनेजमेंट करावं लागत होतं. मी दोन महिने पुण्यात असायचो, एक महिने गावाकडे असायचो, दोन महिने पुण्यात असायचो, एक महिने घरी असायचो. या पद्धतीनं मॅनेज करून करून माझी खूप दमछाक होत होती अभ्यासात. मग मी दोन हजार बावीसची राज्यसेवेची प्रिलिम पास झालो. गावाकडेच होतो, गावाकडेच अभ्यास केला तेव्हा. ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात प्रिलिम होती. मग ऑगस्ट महिन्यात प्रिलिम चांगल्या मार्काने पास झालो. मग सरांना सांगितलं, सर मला एक चार पाच महिन्याची लीव हवी आहे, तुम्ही विदाऊट पे द्या किंवा पे म्हणजे काही करा, पण मी येणार नाही आहे कामाला. म्हटलं मी, आयदर तुम्ही मला काढलं तरी काय हरकत नाही सर, मी सोडा सोडायचाच विचार केलाय. सर बोलले ठीक आहे, तू तीन महिने जा, परत एक पाच दहा दिवस जॉईन कर, परत एक महिने जा बोलले. मग म्हटलं सर ठीक आहे.
आणि दोन हजार बावीसच्या राज्यसेवेच्या मेन्सला झालेल्या चुकांवरती काम करायला चालू केलो. पी वाय क्यू एकदम चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करायला चालू केलो. माझे सगळे सिनियर मित्र काय चुकत होते तिच्याकडे माझं लक्ष असायचं की त्यांचं कशामुळे पोस्ट उठतंय आणि मी काय करायला पाहिजे की त्यांच्यापेक्षा थोडं मला चांगले मार्क्स मिळवायचे आहेत म्हणून. आणि प्रॉपर म्हणजे दिवसाचं शेड्यूल बनवला, महिन्याचा शेड्यूल बनवला, महिन्यातले सगळे आठवड्याचे शेड्यूल बनवले, एक रफली आराखडा बनवून घेतला की काय करायचं मला आणि कशा पद्धतीनं करायचं आणि कुठल्या सब्जेक्टला टार्गेट करायचं, माझं काय वीक आहे, काय स्ट्रॉंग आहे, मी स्वतः फाइंड आउट करायचो रेग्युलरली. आणि माझा अभ्यास करत असताना बऱ्याच जणांना वाटलं नव्हतं की मी चांगला अभ्यास करतोय म्हणून, कारण मला लॅबमध्ये ज्याने ज्याने बघितलं त्यांना वाटायचं की बाबा हा काय अभ्यास करत नसेल, कारण मी जास्ती वेळ खालीच दिसायचो त्यांना, खास करून रिसेप्शनला दिसायचो, कारण सगळे कॉर्डिनेटर माझे चांगले मित्र असल्यामुळे मी रेग्युलरली तिथं कधी कधी बसायचो थोडा वेळ. मग दोन हजार बावीसच्या राज्यसेवेच्या मेन्समधून चांगले मार्क्स घेतलो मी, म्हणजे मेन्सला माझा चारशे शहात्तर स्कोर आला पहिल्याच किनी. तेव्हा सुस्कारा सोडला, तेव्हा वाटलं बाबा एखादी पोस्ट तरी मिळूनच जाईल. तरी पण मेन्सचा रिझल्ट खूपच लांबला आणि इंटरव्ह्यू परत एक वर्ष लांबला. त्याच्यामुळं दोन हजार बावीसच्या एक्झामचा रिझल्ट रिझल्ट दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये आला आणि फायनली मी राज्यातून आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. मॅडम, एवढा काही संघर्ष माझा खूप म्हणजे संघर्ष म्हणणारच नाही आहे मी. माझे आई वडील शेती करतात आणि माझा एक भाऊ आहे, तो पण अभ्यास करतो. बेसिक चांगला असल्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचलो आणि माझे जे मित्र होते ते सगळे चांगले मित्र भेटले होते. मी काय करायला पाहिजे ते सांगतो. माझ्याकडनं काही जणांना म्हणजे अपेक्षा आहे की काहीतरी बोलायला पाहिजे, की अभ्यास कसा केलाय काय. सगळेजण चांगला अभ्यास करत आहात, काहींना एक एक मार्कांनी पोस्टाने हुलकावणी दिलंय, काहींना अर्ध्या मार्कांनी दिलंय. येणाऱ्या काळात तुम्ही देखील या चेअरवरती बसणार आहात, मला नक्कीच खात्री आहे. पण मी एक सांगतो, तुमच्या अभ्यासाशी तुम्ही खूप प्रामाणिक राहा. तुमचं एक ते दीड वर्ष तुम्ही खूप डेडिकेटेडली जर स्वतःला अभ्यासाशी बांधून ठेवले तर कुठलीही पोस्ट तुमच्यासाठी अवघड नाही काढणं. मी स्वतः फील केलंय, एक ते दीड वर्ष मी इतकं डेडिकेटेडली अभ्यास करत होतो की मला दुसरं काहीच माहिती नव्हतं. लिटरली मी म्हणजे सोशल मीडिया वगैरे काही बंद केलेलं नाही आहे. मी खूप सामान्य लाईफ जगलोय, म्हणजे असं काही रेस्ट्रिक्शन नाही आहे. प्रत्येक एन्जॉयमेंट केलेले आहे, प्रत्येकाच्या बड्डेला पण गेलेले आहे, प्रत्येक ठिकाणी मी म्हणजे एन्जॉय केलेलं आहे. पण माझ्या अभ्यासाशी मी इतकं प्रामाणिक होतो की माझी फर्स्ट प्रायोरिटी माझा अभ्यास असायचा. मी दिवसभरातनं किती अभ्यास केला हे मी रात्री झोपताना रेट्रोस्पेक्शन करायचो की माझा आज किती प्रोडक्टिव्ह अभ्यास झालाय. तुम्ही सगळे अभ्यास करताय, पण मी एक शब्द खास करून वापरतो की तुमचा अभ्यास हा प्रोडक्टिव्ह असायला पाहिजे. ते तुम्हाला स्वतःला माहिती असतं की आम्ही दिवसभरातलं किती तास आम्ही प्रोडक्टिव्ह अभ्यास केलाय. लॅबमध्ये बसणं ओनली तिथं बसून राहणं म्हणजे अभ्यास नाहीये. हा ठीक आहे, सगळेजण चांगले अभ्यास करतात, सगळ्यांचा अभ्यासाचा एक वेगळा पॅटर्न आहे, काही जण चांगल्या प्रकारे रिव्हिजन पण करत असतात. फक्त मी सांगतो, एक प्रोडक्टिव्ह अभ्यास स्वतःला म्हणजे असं फील व्हायला पाहिजे रात्री झोपताना की आज आपला वेळ आपण सत्कारणी घातलेला आहे. मी फक्त म्हणेन की एका एक्झामला टार्गेट करा, त्या एक्झामचा सिलेबस नीटली बघा. आपल्याकडे आयोगाने काय दिलेलं आहे, दोन सोर्स आपल्याकडे आयोगाने दिलेले आहे, एक पी वाय क्यू आणि एक सिलेबस कॉपी. त्या दोन गोष्टीला तुम्ही तंतोतंत फॉलो करा. तुम्हाला आयोगाने कुठलंही रेफरन्स मटेरियल सांगितलेलं नाही की आम्ही या पुस्तकातनं क्वेश्चन्स काढतो म्हणून.
कुठलंही पुस्तक नाही आहे, आयोगाचं खूप वास्ट मटेरियल असणार आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे काय दिलंय, P Y Q plus syllabus copy. कुठलंही एक्झामला हा एक दोन मार्कांनी पोस्टनी हुलकावणी दिलंय, परत एकदा रिस्टार्ट करा, परत एकदा अभ्यासाची अभ्यासाला लागा. फक्त मी अजून एक मोठा फॅक्टर सांगतो की राज्यसेवा असो किंवा इतर कुठलीही तुम्ही एक्झामची तयारी करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे स्पर्धा परीक्षेमध्ये प्रिलिम पास होणे. मला बरेच जण विचारतात मी आधी मेन्सचा अभ्यास करू का प्रिलिमचा अभ्यास करू. माझं तर असं म्हणणं आहे, मी खास करून राज्यसेवेचा विद्यार्थी असल्यामुळे मी राज्यसेवेबद्दल बोलतो की मेन्सचा अभ्यास जो आहे त्याचा फिफ्टी पर्सेंट अभ्यास आपल्याला प्रिलिमला आहे. ते कॉमन पोर्शन तुम्ही फाइंड आउट करा. हा प्रश्न तुम्हाला विचारायची गरजच पडणार नाहीये की मी मेन्स करू का प्रिलिम करू. तो मेन्स करू का आता एक शेवटचा अटेम्प्ट आहे, मी शेवटच्या अटेम्प्टबद्दलच बोलतो कारण मी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमधूनच पास झालो. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नबद्दल मला काही जास्त माहिती नाही त्याबद्दल, पण मी सांगतो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नबद्दल. फक्त सिलेबस आणि पी वाय क्यू तुमच्या सोबत ठेवा, एका एक्झामला टार्गेट करा. प्रिलिम पास होण्यासाठी खूप ताकद लावावी लागते, खरं सांगतो. काही जण इझिली पास होता, काही जण थोडं स्ट्रगल करून पास होता, काही जणांना त्याचे कीवर्ड्स भेटलेले की काय केलं तर प्रिलिम पास होऊ शकतो. काही जणांचं असं म्हणणं आहे मला सायन्स जमत नाही, मी सायन्स बॅकग्राऊंडचं नाही आहे, मला मॅथ्स रिजनिंग जमत नाही. पण स्पर्धा परीक्षेमध्ये इतकी मोठी कॉम्पिटिशन आहे की तुम्हाला कुठल्याही सब्जेक्टला एक्सक्यूज करून चालत नाहीये. तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टला समान न्याय द्यावा लागतोय सध्या. त्याच्यामुळं हे तुमच्या डोक्यात जे बसलंय की मी मी बी कॉम केलंय किंवा मी बी ए केलंय, मला काही सायन्सबद्दल माहिती नाही, मला म्हणायचं की दहावीपर्यंत सायन्स नीट करायला काय हरकत आहे. भरपूर क्वेश्चन दहावीपर्यंतच येतात, एक दोन क्वेश्चन केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स वगैरे आले हायर लेवलचे तर स्किप करायला काय हरकत नाही. पण कुठल्याही गोष्टीचं असं तुमच्या डोक्यामध्ये असं परि म्हणजे मनस्थिती बनवू नका की मला हे जमणार नाही. आणि जेव्हा तुम्ही असं फिक्स करता की मला सायन्स जमणार नाही तेव्हा तुम्ही ऑलरेडीच दहा मार्कांनी तुम्ही बॅक साईडला ढकल ढकलले गेलेले असता. त्याच्यामुळं कुणीही एवढं काय जास्ती हुशार नसतो, प्रत्येक जणांनी संघर्ष केलेला असतो, प्रत्येक जणांचा चांगला अभ्यास असतो. त्याच्यामुळं येणाऱ्या प्रिलिमसाठी तुम्ही सर्वजण चांगला अभ्यास करा. मेन्सचा अभ्यास हा प्रिलिमचाच अभ्यासच असतो. बऱ्यापैकी forty percent to fifty percent syllabus हा दोन्हीकडे कॉमन असतो. कॉमन पोर्शनला वेळ असताना आधी टार्गेट करा, जसे की core polity, core economics, core history, core जॉग्राफीला आधी नीटली कंप्लीट करून घ्या, जे की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मेन्सला देखील उपयोगी पडणार आहे, प्रिलिमला देखील उपयोगी पडणार आहे. प्रिलिमच्या शेवटच्या टप्प्यात सायन्सवरती चांगलं होल्ड यायला पाहिजे, एन्व्हायरमेंट पाच क्वेश्चन्स असतात त्याच्यावरती चांगलं होल्ड यायला पाहिजे. खास करून जॉग्राफीचे जे क्वेश्चन्स आहेत मेन्सला पूर्णतः महाराष्ट्र महाराष्ट्र जॉग्राफी येतो आपल्याला. एक मिनिट, सॉरी, मेन्सला पूर्ण महाराष्ट्र जॉग्राफी येतो. इथे प्रिलिम्सला काय आहे, फिजिकल जॉग्राफी जास्त येतो, मग फिजिकल जॉग्राफीला टार्गेट करा. एक दोन सब्जेक्टला चांगले मार्क घेतले ना शंभर टक्के तुम्ही प्रिलिम पास होता. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त प्रिलिमचा चांगला अभ्यास करा. मेन्सला भरपूर वेळ भेटणार आहे यावेळी. एक्झाम पुढे गेलाय म्हणून तुम्ही जर आता निवांतपणा म्हणजे निवांतपणा जर उपभोगत असेल तर तुम्हाला परत शेवटच्या टप्प्यात खूप जास्त कष्ट करावा लागतो. त्याच्यामुळं आत्ताच तुम्ही चांगला अभ्यास करून घ्या, आता वेळ आहे, करंट चांगलं वाचून घ्या, सायन्स चांगलं वाचून घ्या. ज्यांचं सायन्स वीक आहे त्यांनी डबल डबल वाचून घ्या सकाळच्या वेळेमध्ये. मी माझं अभ्यासाचं नियोजन पूर्ण महिन्याभराचं नियोजन करत होतो. माझ्याकडे किती दिवस आहे त्याचं प्रॉपर एक अंदाजे नियोजन करायचो, ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करण्यासाठी मी, मी प्रयत्न करायचो.
माझे महिन्यातले चार आठवड्याचे माझे रफली नियोजन असायचा. आठवड्यातले सात दिवसांमध्ये मी कुठला सब्जेक्ट वाचणार असं नियोजन असायचा. माझा दिवसाचा शेड्यूल सांगतो मी, म्हणजे मी कशा पद्धतीने दिवसभर अभ्यास करायचो. मी दिवसभर दोन टप्प्यामध्ये अभ्यास करायचो, एक सकाळचा स्लॉट आणि एक संध्याकाळचा स्लॉट. मी सकाळी आठ वाजता लॅबला यायचो, साधारणपणे आठच्या सुमारास, म्हणजे एक्झॅक्टली काय सात आठ म्हणजे काय आठला जमत नव्हतं, कधी साडेआठ वाजायची तर कधी पावणे आठ, असं या पद्धतीनं आठच्या सुमारास मी लॅबमध्ये यायचो. मग आठ ते बारापर्यंत थोडाफार नाश्ता चहाचा ब्रेक तुम्ही कन्सिडर करा, मी सांगत सांगत बसणार नाही. आठ ते बारापर्यंत मी एक कोर सब्जेक्ट वाचायचो चांगल्या पद्धतीनं. मग बारा ते दीडपर्यंत मी त्या सब्जेक्टचा पी वाय क्यू सॉल्व्ह करायचो, रेग्युलरली पी वाय क्यू solve करायचो दीड तास. मग दीड वाजता बरोबर मी माझं पुस्तक बंद करून मी जेवायला जायचो. काही जण लवकर जेवत असेल, काही जण, कारण ते सकाळी लवकर येतात. मी नऊ दहाला नाश्ता करायचो, नऊ साडेनऊला, म्हणून मला भूक लागत नव्हती. मग दीडला जेवायला जायचो. दीडला जेवण करून आल्यावर मी चारपर्यंत थोडाफार जे काही असेल झोप बीप, परत क्वेश्चन पेपर वगैरे जे काही असेल तुमचं परत उरकून घ्यायचं. चार ते रात्री साडेसातपर्यंत परत मी वाचन करायचो, त्याच्यामध्ये चहाचा ब्रेक थोडा होता. साडेसातला परत तुमचा एक दुसरा सब्जेक्ट वाचून व्हायला पाहिजे, मी दुसरा सब्जेक्ट वाचायचो सकाळचा सब्जेक्ट बाजूला ठेवून. मग साडेसात ते नऊ पर्यंत मी परत त्या विषयाचे पी वाय क्यू सॉल्व्ह करायचो. रेग्युलरली दोन्ही विषयाचे पी वाय क्यू माझे शंभर शंभर पी वाय क्यू व्हायचे, म्हणजे सकाळी शंभर संध्याकाळी शंभर असे रेग्युलरली नाही म्हटलं तर मी दोनशे पी वाय क्यू रोज सॉल्व्ह करायचो. कारण आपल्याकडे सोर्स तो एवढाच होता, पी वाय क्यू एवढाच आपल्याकडे सोर्स होता. तुम्ही कुठल्याही क्लासला जावा, कुठल्याही मेंटॉरला भेटा, कुठल्याही सक्सेसफुल कॅन्डिडेटला भेटा, तुम्हाला हेच सांगणार आहे ते. तुम्हाला ओनली ते सांगतील पी वाय क्यू चांगलं सॉल्व्ह करा. पी वाय क्यू सॉल्व्ह करायचं म्हणजे काय ते पण मी मी कसं जसं सॉल्व्ह करायचं ते मी सांगतो. मी काय करायचो, दोन बॅक साईडचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर डायरेक्ट प्रिंटआउट घेतलेले होते. राज्यसेवेची प्रिलिम असेल तर दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंतचे सगळे पेपर्स माझ्याकडे असायचे. मी सकाळी पॉलिटी वाचत असेल तर दोन हजार तेवीस मध्ये पॉलिटीचे क्वेश्चन्स कशा प्रकारे आले, मग मी आज राष्ट्रपती हा चॅप्टर वाचलाय तर राष्ट्रपतीचे क्वेश्चन्स कुठले कुठले आले, आणि मी वाचलंय आज, माझं वाचून झालंय तर मला ते क्वेश्चन टॅकल करता येत आहेत का, येत नसेल तर काय येत नाही तिथं बारीक अक्षरात लिहून ठेवा. माझं रिव्हिजन कमी पडलंय का, कारण मला वाचून पण क्वेश्चन मला टॅकल करता येत नाही का. आणि तुमचा अभ्यासाचा आवाका इतकं वाढवा की आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन देखील तुमचे बरोबरच यायला पाहिजे, कारण कॉम्पिटिशन इतकी मोठी आहे, day by day cut off वाढतंय तुम्हाला. दोन हजार एकवीस मध्ये पंकज खांडेकर सरांची बॅच एकवीसची बॅच आहे, पाचशे चाळीसला फायनल पोस्ट भेटली होती, यावेळी पाचशे चौपन्नला फायनल पोस्ट भेटली, म्हणजे चौदा मार्कांनी शेवटच्या पोस्टची चौदा मार्कांनी कट ऑफ वाढलेले. त्याच्यावरनं तुम्ही कॉम्पिटिशनचा अंदाज घ्या. तुम्हाला फक्त अभ्यास करून जे अभ्यासातले क्वेश्चन्स आहेत तेवढे सॉल्व्ह करायचे नाहीये, तुमच्या अभ्यासाच्या आवाक्यानुसार तुम्हाला आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन देखील सॉल्व्ह करता यायला पाहिजे. ते तुम्ही डेव्हलप करायचे, तुम्हाला कुणी ते असं लेगेसीमध्ये देणार नाही की ते क्वेश्चन्स कसे सॉल्व्ह करायचे म्हणून. ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अभ्यासावरून, स्वतःच्या अभ्यासाच्या डेप्थवरून तुम्हाला ते सॉल्व्ह करावं लागणार आहे. एवढं सांगेन की स्वतःशी प्रामाणिक राहा, तुमच्या लाईफमध्ये डिसिप्लिन मेंटेन करा. डिसिप्लिन म्हणजे काय स्ट्रिक्ट नाही एकदम, म्हणजे हा बाबा आठला आलो पूर्ण असं मशीनसारखं काम करायचं नाहीये, आपण काही मशीन नाहीये, पण स्वतःला थोडं अभ्यासाशी एक दीड वर्ष बांधून ठेवा. येणारा काळ तुमचा असणार आहे. मॅडम मॅडमचं मॅडमचं संघर्ष तर खूप आहे. मॅडम बोलले, सर बोलले की काल आम्ही इकडं तिकडं होतो आणि आज इकडं आहे.
तर तुमच्या जीवनात देखील हा दिवस येण्यासाठी तुम्ही दीड ते दोन वर्ष सतत कष्ट करा. कष्ट म्हणत नाही आपण, कष्ट कशाला म्हणतो? जे शेतात एकदम उन्हातान्हात रान एकदम काबाड कष्ट करते त्याला कष्ट म्हणतो आपण. एसी मध्ये बसून अभ्यास करतो ते काय कष्ट आहे? वेळेवरती नाश्ता भेटतोय आपल्याला, वेळेवरती चहा पितो आपण. कधी त्याला चुकव चुकवतो का आपण चहा नाश्त्याला? नाही चुकवत आपण. वेळ झाली सहाला चला चहाला, वेळ झाली सकाळी साडेनऊला चला नाश्त्याला, कारण ते तंतोतंत फॉलो करतो आपण. तसंच आपल्या अभ्यासामध्ये अभ्यासामध्ये देखील डिसिप्लिन मेंटेन करा, मैत्री करा, चांगली मैत्री करा, त्या मैत्रीचा चांगला फायदा करून घ्या. मॅडम बोलले की बॉन्डिंग खूप दिवस लॉंग टर्म तुम्हाला फायदे फायदा ठरणार आहे. सर त्याची दुसरी बाजू पण बोलून दाखवली सरांनी हमखास तुमच्या तुम तुमच्यासाठी. त्या बाजूला देखील तुम्ही इग्नोर करू नका, वाहवत जाऊ नका कुठल्याही गोष्टीमध्ये. खूप चांगलं आयुष्य भेटणार आहे. मॅडमकडे बघा, आता डेप्युटी कमिशनर म्हणून मॅडम आमच्या समोर सत म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून बसलेले. येणारा काळ तुमचा असणार आहे, त्याच्यामुळे प्रिलिमचा चांगला अभ्यास करा. मेन्सला फक्त प्लॅनिंग लागतो आणि तुम्ही स्वतःशी स्वतः भरपूर अभ्यास करावा लागतो. त्याच्यामध्ये काय असं काय की मंत्र नाही आहे, सक्सेस की मंत्र. त्याच्यामुळं मेहनत, तुमचं सतत अभ्यास, डिसिप्लिन, कंटिन्युटी मेंटेन ठेवा.